कर्नाटकच्या रूग्णासाठी महाराष्ट्र व कोकणातील रक्तदाते धावले. एक वर्षाच्या लहान बाळाला दिले जीवदान. विजापूर बाबलेश्वर कर्नाटकमधील एक वर्षीय लहान बाळाच्या ऑपरेशन दरम्यान बॉम्बे ब्लड ग्रुप रक्ताची तातडीची गरज पडताच सर्व ब्लड बँकांची शोधमोहीम सुरू झाली. पण हे ब्लड कोणत्याही ब्लड बँकेत मिळत नाही हे समोर आले. डॉक्टर व नातेवाईक चिंतित होते. दरम्यान सोशल मीडियाचा वापर करून मेसेज सगळीकडे पाठवण्यात आला. तासगावमधील विक्रम यादव यांनी मेसेज पाहिला असता त्यांनी रक्तदाते शोधण्यास सुरुवात केली. यामध्ये कोकण दापोली येथील ओंकार धनवडे व हनुमंत भोसले, कुची, सांगली हे रक्तदाते पुढे झाले. त्यांच्या सर्व चाचण्या पूर्ण करून ब्लड लहान बाळासाठी देण्यात आले. विक्रम यादव व रक्तदात्यांचे आभार डॉक्टर व सदर पेशंटच्या नातेवाईकांनी मानले. आपणास माहिती असलेले ब्लड ग्रुप सोडून जगातील सर्वात दुर्मिळ रक्तगट बॉम्बे ब्लड ग्रुप. एकोणीसशे बावन्न साली ह्या ब्लड ग्रुपचा शोध मुंबई येथे डॉक्टर भेंडे यांनी लावला, म्हणून ह्या रक्तगटास बॉम्बे ब्लड ग्रुप असे नाव देण्यात आले. S K news Marathi, Shubham Patil, Yelavi.
नमस्कार, मी विक्रम विश्रांत यादव, Bombay Blood Group Organiser India team संस्थापक अध्यक्ष. काल आपल्या ग्रुपवरती अ, प्रभाने म्हणून ह्या लहान एक वर्षाच्या बाळासाठी बॉम्बे ब्लड ग्रुपची गरज होती आणि हे बॉम्बे ब्लड ग्रुप कुठेही मिळत नाही, कारण याचं जगामध्ये एकशे ऐंशी, सॉरी, भारतामध्ये एकशे ऐंशी आणि जगामध्ये पाचशे चाळीस जणांची नोंद आहे. त्यामुळे हे ब्लड मिळणं मुश्किल आणि फार कठीण होतं. तर त्यासाठी आपली हेल्पलाईन नंबर आहे नव्याण्णव सात हजार एक आठ हजार एक. आपली वेबसाईट आहे W W dot Bombay blood dot O R G. ह्या संकेतस्थळावर तुम्ही आम्हाला माहिती दिली तर आमचे डोनर तिथे येतील आणि ब्लड डोनेशन करतील. धन्यवाद. आणि त्यासाठीच आज आपल्या ग्रुपचे हनुमंत भोसले यांनी आज प- पंचवीसावे ब्लड डोनेशन आज ह्या बाळासाठी केलं आहे. तरी बॉम्बे ऑर्गनायझर टीमकडून आम्ही हनुमंत भोसले यांचे आभार मानत आहे. धन्यवाद.